याला मी राजकीय टीका मानत नाही. ही उद्धव ठाकरेंच्या पोटातली मळमळ बाहेर येते आणि त्याच्या उलट्या त्यांना ठिकठिकाणी सभेतना होताना दिसत आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचा द्वेष त्यांच्या नसानसात त्या ठिकाणी भरलेला आहे. अमितभाई शाह, देवेंद्रजींचा द्वेष मत्सर हा त्यांच्या भाषणातला प्रमुख अजेंडा झालेला आहे. कारण आपलं पूर्ण साम्राज्य उद्ध्वस्त झालंय. बाळासाहेबांनी निर्माण केलेली शिवसेना विचारांसहित पूर्णपणे एकनाथ शिंदे साहेब भाजप सोबत घेऊन आले, त्यातनं त्यांना पोटशूळ होतोय आणि ती मळमळ त्याने ते वैफल्यग्रस्त झालेत, त्यातनं उद्धव ठाकरेंना उलट्या होताना दिसतायत. ज्यांना खतांशी ज्यांचा संबंध नाही, ज्यांचा खाण्याशी संबंध आहे फक्त, ते खतांची गोष्ट करतात. बरं, खत कधी बघितलंय का पोती उघडून? कधी हातात घेतलंय का? नाहीतर अशा प्रकारचं वक्तव्यच आलं नसतं की खतांच्या पोतीत आतमध्ये काय शेणखत आहे. उद्धव ठाकरेंना हेही कळत नाही की शेणखत पण फार महत्त्वाचं पौष्टिक असतं, त्यातनं चांगल्या प्रकारचं उगवत असतं. परंतु तेही नॉलेज नसल्यामुळे, शेतकऱ्यांचं नॉलेज नाही, जमिनीचं नॉलेज नाही, बी बियाणांचं नॉलेज नाही, खतांचं नॉलेज नाही आणि शेतकऱ्यांचा पुळका दाखवण्याचा त्या ठिकाणी केविलवाना प्रयत्न उद्धव ठाकरेंचा सुरू आहे. मोदी साहेब काय करतायत हे संपूर्ण देश पाहतोय. खतामध्ये, शेतीमध्ये, बी बियाणामध्ये, त्यांच्या उत्पादनाच्या मार्केटिंगमध्ये, किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम करतायत आणि त्याच्यामुळे आता बडबडायला काहीच नाहीये. विकासावर चार गोष्टी आपल्याला बोलता येत नाही, समजत नाही. टीका करायची तर वैचारिक टीका करू शकत नाही, कारण विचारच घाण ठेवलाय काँग्रेस बरोबर. विकासाच्या बाबतीत बोलावं तर देशाला विकासाकडे नेतायत, विकसित भारताची संकल्पना पुढे आणतायत. शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली देवेंद्रजी अजितदादांचं सरकार आल्यावर गतीनं विकास होतोय, मुंबई बदलते आणि मग पब्लिसिटीसाठी शिव्यांच्या लाखोल्या व्हायच्या या पलीकडे उद्धव ठाकरे काही करू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे सगळी भाषणं काढा, तीच तीच कॅसेट रिवाइंड होताना दिसते. पाळंमुळं उखडू, फेकून टाकू, गद्दार, खुद्दार, औरंगजेब, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, कृती औरंगजेबी करायची, अशाच प्रकारे त्यांचं सुरू आहे.
शिवसेना न ते तडीपार झालेत, महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातनं तडीपार झालेत, हे पहिलं त्यांनी समजून घ्यावं. कारण संपूर्ण शिवसैनिकांनी, सगळ्या आमदारांनी, सगळ्या लोकप्रतिनिधींनी, सगळ्या खासदारांनी त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरनं तडीपार केलंय, संघटनेच्या नेतृत्वापासनं तडीपार केलंय आणि त्याच्यामुळे स्वतःच तडीपार आपल्या कार्यकर्त्यांकडून झालंय. त्यांनी त्या ठिकाणी मोदी साहेबांच्या तडीपारीविषयी बोलावं यापेक्षा दुर्दैव काय? मोदी साहेबांना देशातील जनता तडीपार करते की 400 पार करून या देशाचं नेतृत्व करण्याची तीनदा संधी देते, हे निवडणुकीत दिसून येईल. तेव्हा उद्धव ठाकरेंना आपली अवकात त्या ठिकाणी कळून येईल. मेरे लाल के हसीन सपने एवढंच या बाबतीत बोलतायत. आता आमशा पाडवी पण त्या ठिकाणी निघून गेला, रवींद्र वायकर निघून गेले, तरी जर तुम्हाला अक्कल येणार नसेल तर आपल्याला काय बोलायचं? निर्बुद्ध बोलायचं की बेअकली बोलायचं? आज आपली लोक का सोडून जात आहेत? त्या ठिकाणी मर्दांगीच्या भाषा करायच्या, आम्ही लढणारे आहोत, पळणारे नाहीत, ईडीच्या नोटिसाला घाबरत नाही. अरे मग ज्या आपल्या माणसांना नोटिसा आल्या त्यांना संरक्षित करण्याची धमक तरी तुमच्यात आहे का? मग काही सगळी लोक गेली, नुसते बोंबा मारून छाती पिटून आम्ही धाडसी आहोत, आम्ही घाबरत नाही, आपल्या लोकांना ताकद द्यावी लागते, संरक्षित करावं लागतं. त्याच्यामुळे बेताल बडबड, वैफल्यातनं वक्तव्य या पलीकडे यातनं काय बोलतायत.